भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा जेव्हा कंसाच्या नगरीमध्ये भगवान श्रीकृष्ण गेले तेव्हा असणाऱ्या त्या कुब्जेला भगवान श्रीकृष्ण काय म्हटले होते माहितीये का? हे सुंदरी. वास्तविक पाहता ती एवढी कुरूप होती, तिला सुंदरी म्हटलेले आहेत भगवान श्रीकृष्ण परमात्मा. तेव्हा तिनं कृष्णाकडे पाहिलं आणि म्हटली, का रे मी एवढी कुरूप आहे म्हणून तुम्हाला सुंदर म्हणतोस का रे? भाव पहा, कुब्जा म्हणू लागली, अरे मी एवढी कुरूप आहे, माझं कुबड निघालंय आणि तुम्हाला सुंदर म्हणतोस. तेव्हा कृष्ण भगवान परमात्मा पळत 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 कुब्जे जवळ गेले आणि म्हणू लागले, माते मी तुझं शरीर पाहिलंच नाही ग. अंतरीची घेतो गोडी, तो अंतकरणाची गोडी घेतो. भगवान श्रीकृष्ण परमात्मा पळत गेले, कुब्जे जवळ उभे राहिले. कुब्जा त्याच्याकडं पाहते, त्या बालरूपातल्या कृष्ण भगवान परमात्म्याकडं. परमात्मा कुब्जेच्या नजरेमध्ये पाहतात आणि भगवंतानं कुब्जेच्या पायाच्या अंगठ्याला स्पर्श केला, पायाचा अंगठा पायाने दाबला आणि कुब्जेच्या चेहऱ्याला वरती केलं आणि खटकन कुब्जेचं असणारं कुबड त्याने ठीक केलं. एवढा भगवान परमात्मा अंतरीची गोडी घेणार आहे बरं. बाह्य स्वरूप नाही दिसत त्याला, तो अंतकरणाचा ठाव घेतो. माझ्या राधा राणीनं भगवंतावर प्रेम केलं. राधा राणीला माहीत होतं की हा कृष्ण भगवान परमात्मा आपला कधीच होणार नाही. आणि सांगू तुम्हाला खरं प्रेम काय असतं. प्रेम त्याला म्हणतात ज्याच्यावर प्रेम आहे त्याला मिळवण्यासाठी प्रयत्न करणं, प्रयत्न करून त्याला मिळवणं, याला प्रेम म्हणतात. बरं साक्षीताई, याला प्रेम म्हणतात. खरं प्रेम कशाला म्हणतात सांगू तुम्हाला? समोरची व्यक्ती आपली कधीच होणार नाही हे माहीत असून सुद्धा त्याच्यावर नितांत प्रेम करणं, याला खरं प्रेम म्हणतात. खरं प्रेम याला म्हणतात.
माझ्या राधेला माहीत होतं हा कृष्ण आपल्याला कधीच भेटणार नाहीये. माझ्या मीरेला माहीत होतं हा कृष्ण कधी आपल्या हाती सापडणार नाहीये. तरी सुद्धा पती मानून माझ्या मीरेनं कृष्णाची भक्ती केली. बापाला सांगितलं, बाबा मी लग्न केलंय. कुणाशी केलंय ग पोरी? मी लग्न केलंय बाबा, त्या कृष्ण भगवान परमात्म्याच्या मूर्तीशी लग्न केलंय. आणि एकदा लग्न झाल्यानंतर दुसऱ्यांदा लग्न आपल्या कुळात करत नाहीत बाबा. वेड्यात काढलं लोकांनी माझ्या मीरेला. बाप म्हणायचा कुलनाशिनी आहे ही. खरं प्रेम केलं होतं ना. बापाने एके दिवशी विषाचा प्याला दिला माझ्या मीराबाईला. विष का प्याला राणा जिने भेजा, पिवत पिवत मीरा हासी रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. पायामध्ये चाळ बांधलेत, पायामध्ये घुंगरू बांधले माझ्या मीरेनं आणि त्या भगवंता समोर नाचली, देवा मी फक्त तुझी आहे. अहो देवाला आपण आपलं म्हणतोय, ऐका ना, देवाला आपण सर्वजण आपलं म्हणतोय, पण कधीतरी त्या देवानं सुद्धा आपल्याला आपलं म्हणावं, हा आपला खरा परमार्थ ठरेल बरं का, हा आपला खरा परमार्थ ठरेल. त्या गोप गोपिकेनं प्रेम केलं माझ्या देवावर, कृष्ण भगवान परमात्म्यावर. आणि जगात सगळ्यात सुंदर, सगळ्यात उच्च कोटीचं काय आहे तुम्हाला सांगू? सबसे ऊंची, सबसे ऊंची, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. हो दुर्योधन को मेवा त्याग्यो, दुर्योधन को मेवा त्याग्यो, साग विदुर घर खाई. सबसे ऊंची, सबसे ऊंची, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. सारथी बन अर्जुन रथ क्यों, सारथी बन अर्जुन रथ क्यों, भूल गए ठाकुराई. सबसे ऊंची, सबसे आ, ऐसी प्रीत लगी वृंदावन, ऐसी प्रीत जड़ी वृंदावन, ऐसी प्रीत चढ़े वृंदावन.
ऐसे प्रीत चढी वृंदा हा ऐसे प्रीत चढी वृंदावन, ऐसे प्रीत चढी वृंदावन, गोपीने नाचन चारी. सबसे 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 ऊंची प्रेम सगाई,
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
प्रेम सगाई, प्रेम सगाई. सगळ्यात उच्च कोटीचं काय आहे तर ते प्रेम आहे आणि ते कुणीही कुणावरही करावं बरं का. बघा, प्रेमाला बंधन नाही आहे, फक्त आट मात्र एवढी आहे, ते निस्वार्थ असावं.